विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील महायुतीकडून भाजपचे उमेदवार संतोष पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ स्टार प्रचारक म्हणून भाजपचे केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांची जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी या ठिकाणी जाहीर सभेचे आयोजन. या सभेला जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी गावातून हजारोच्या संख्येने लोकांनी दिला प्रतिसाद. विधानसभेसाठी संतोष पाटील दानवे हे तिसऱ्यांदा आपलं नशीब आजमावून पाहत आहेत. त्यांच्या प्रचारार्थ भाजपचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे हे स्टार प्रचारक म्हणून उपस्थित होते. त्यांनी संतोष दानवे यांच्या दोन पंचवार्षिक मध्ये केलेल्या कामाचा आढावा सांगितला. कुंभारझरी गावाचे प्रथम नागरिक सरपंच विजय पाटील परिहार यांनी आपल्या शैलीतून जोरदार भाषण करून संतोष पाटील दानवे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे त्यांनी आवाहन केले. यानंतर भाजपचे केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
अमूल्य वेळ आपल्या गावासाठी या ठिकाणी दिलेला आहे आणि मी दोनच शब्द या ठिकाणी दादा मांडणार आहे. तुमच्या समोर तर पहिल्या वेळेसच मी बोलू राहिलो. या ठिकाणी फक्त एकच चाललंय की ऊसाच्या धमक्या देणं चालल्यात. आम अमुक झालं ढमुक झालं, त्या ऊसाच्या नावाखाली गाव टोळ्या पाठवल्या त्या बी या ठिकाणी आलेल्या आहे. आणि रात्रीच भाऊचा या ठिकाणी फोन आला की अजून सहा टोळ्या आज आपल्या या गावामध्ये येणार. त्यापासून रामेश्वर सहकारी साखर कारखाना आपला करत आला आहे, पण कोणत्याही प्रकारे कधीही राजकारण या ठिकाणी रामेश्वर सहकारी साखर कारखान्यांनी केलं नाही. आम्ही जर असं समजा गावातले कार्य ऊसाच्या ह्याच्यात राजकारण म्हणजे बिलकुल नाही म्हणजे नाही, हे कधी दादानं भाऊनं कधी आम्हाला सांगितलं असं. पण आता आपण बघितलं दोन तीन त्यांच्या सभा झाल्या, उमेदवार बी येतो तुमचा ऊस तुमचा ऊस, म्हणजे फक्त ऊसावर या ठिकाणी दादा राजकारण चाललंय. आणि दुसरी एक अशी मागणी दादा, या ठिकाणी दोन अडीचशे मच्छीमार आहे आमची आणि बाहेरचे परप्रांतीय येऊन या ठिकाणी मच्छीमारासाठी त्या सोसायटीचं हे केलेलं आहे. आणि या लोकांना फक्त एक सोसायटी आपल्या माध्यमातून दादा सरकार आल्यानंतर आपण स्थापन करून देसाल आणि ते काम होईल ही बी आम्हाला या ठिकाणी गॅरंटी आहे दादा. कारण तुम्ही कोणतंही काम आजपर्यंत हातात घेतलं असेल ते काम पूर्ण तत्वावर नेण्याचं काम केलेलं आहे. आणि आपण बघतोय प्रत्येक याच्यात समजा कुठेही असेल उमेदवार असेल कोणी असेल फक्त चाटा मारायचं काम करतात. आम्ही भाऊला एक शब्द जर म्हणला की भाऊ आमच्या आग्रहस्तव आपण असं असं नंतर आम्ही करून देतो असं बोला, पण कधीही या ठिकाणी असं झालं नाही की आम्ही भाऊला हे केलं. अरे जे काम होतं तेच मी बोलणार, स्पष्टपणे सांगते की जे काम होत नाही मी ते बोलणार नाही. आणि ती त्यांची संस्कृतीसुद्धा नाही आहे.
कधीही त्या ठिकाणी त्यांनी असं खोटं आश्वासन दिलं नाही.
तर आज आपण आहोत कुंभारझरी गावामध्ये आणि भोकरदन जाफराबाद मतदारसंघातून संतोष पाटील दानवे बी जे पीकडून उमेदवारी मिळालेली आहे. महायुतीचं सरकार आहे आणि संतोष पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सलग दहा वर्षापासून म्हणजे दोन पंचवार्षिक संतोष भाऊ निवडून आलेले आहेत. दहा वर्षाच्या कालखंडात त्यांनी काय काम केले त्या संदर्भात थोडंसं सांगा.
हे बघा, आमचा मतदारसंघ हा ग्रामीण आहे. शेती हा मुख्य व्यवसाय आमच्या मतदारसंघात आहे आणि शेतकऱ्याचे जे मूळ प्रश्न असतात ते म्हणजे त्यांना मुबलक वीज मिळाली पाहिजे, त्यांना दळणवळणाची साधनं उपलब्ध होऊन आपण जो माल शेतीमध्ये पिकवतो तो मार्केटला गेला पाहिजे, त्यासाठी रस्त्याची गरज आहे. रस्ते असले पाहिजे, वीज असली पाहिजे आणि पाणी असलं पाहिजे. मी आत्ता सांगितलं की इथून संभाजीनगर साठ किलोमीटर आहे. एका पूर्णा नदीमध्ये आम्ही साठ किलोमीटरचं पाणी थांबलेलं आहे. मग पूर्णा घ्या, धामणा घ्या, केळणा घ्या, जुई घ्या, या सगळ्या नद्यांमध्ये पाणी साचलेलं आहे. आणि हा जो खडकपूर्णा प्रकल्प झाला त्या काळात, म्हणजे माझ्या काळात, त्या टायमाला हे करण्यामध्ये आम्ही अग्रेसर होतो. बंद पडला प्रकल्प मनोहर जोशीच्या काळात आम्ही सुरू केला. याशिवाय आम्ही चांदई एकोला धरण बांधलं, बाणेगावला धरण बांधलं, पळसखेडा ठोंबरीला बांधलं, भोकरदन तालुक्यात रेलगावला धरण बांधलं, त्याच्यानंतर जाफराबाद तालुक्यात शिंदीला धरण बांधलं. जेवढा पाणीचा उपयोग आम्हाला करून घेता येईल आणि पाणी अडवता येईल तेवढं पाणी अडवलं. त्यामुळं आमचं वॉटर टेबल वर आलं आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं. ज्या ठिकाणी थर्टी थ्री के व्हीचे सबस्टेशन नव्हते त्या ठिकाणी थर्टी थ्री के व्हीचे सबस्टेशन उभारले. या कुंभारझरी गावामध्ये सुद्धा थर्टी थ्री के व्हीचं सबस्टेशन आम्ही उभारलं. शिपुऱ्यामध्ये आम्ही उभारले, डावरगावमध्ये आम्ही शे उभारले. जवळपास वीस बावीस थर्टी थ्री के व्हीचे सबस्टेशन उभारले आणि सहा हजार किलो सहा हजार कोटी रुपयाचे सिमेंटचे रस्ते केंद्राच्या पैशातून या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही उभारले. आता एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या देशातली वीज ही कोळशापासून तयार होती, पण आत्ता जो आपला कोळसा तो फक्त तीस वर्षे पूर्ण एवढा कोळसा आहे. तर आता कोळशावर अवलंबून न राहता ज्या ठिकाणी थर्टी थ्री के व्हीचे सबस्टेशन आहे त्या ठिकाणी गायरान जमिनीत सरकारच्या ताब्यात घेऊन त्या ठिकाणी आम्ही सोलर पॅनल बनवणार, सोलर पॅनल बसवणार आहे आणि सूर्यापासून वीज निर्माण करून त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला चोवीस तास वीज देण्याचं काम आम्ही करणार आहे. याचा अर्थ असा की वीज, पाणी आणि रस्ते हे जी काही आवश्यक गोष्टी त्या शेत शेतकऱ्यासाठी केल्या. याशिवाय शिकलेले जे शेतकरी आणि त्यांची मुलं जे कोणी इंजिनिअरिंगला, मेडिकलला जाऊ इच्छितात त्याच्यासाठी जालन्याला मी मेडिकल कॉलेजसुद्धा मंजूर करून आणले, I C T college मंजूर करून आणले. आणि सगळ्यात मोठं जर काय असेल तर जालन्यापासून जळगाव हा सात हजार एकशे सहा कोटी रुपयाचा एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा रेल्वे मार्ग आम्ही मंजूर करून आणला. एक नाही असे हजार कामं केली. विरोधकापुढं काम सांगायला काही नाही, केवळ आरोप प्रत्यारोप करून निवडणूक जिंकण्याचं त्यांचं सूत्र आहे. परंतु या यांच्या भूलथापाला जनता बळी पडणार नाही याचा आम्हाला विश्वास आहे.
महायुतीचा जाहीरनामा सांगा.
महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही अनेक गोष्टीचा प्रादुर्भाव केला. एक तर शेतकऱ्याचं वीज बिल माफ केलं, दुसरं, आम्ही एक रुपयामध्ये शेतकऱ्याचा विमा काढतो आहे. तिसरं म्हणजे आम्ही मागेल त्याला सोलर पंप देऊ राहिलो. आम्ही कर्जमाफीची घोषणा केली. आम्ही लाडकी बहीण जे तिला आता आम्ही जे दीड हजार रुपये देतो त्या दीड हजाराच्या ऐवजी आम्ही एकवीसशे रुपये देणार आहे. आम्ही शेतकऱ्याला सन्मान निधी म्हणून आम्ही बारा हजार रुपये देतो, त्याऐवजी आम्ही आता पंधरा हजार रुपये देणार आहे. आम्ही बालकताईचे पेमेंट पगार वाढवलेत. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या युवासाठी, महिलासाठी, तरुणासाठी आणि शेतीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना जाहीर केल्या. पंचवीस कलमी कार्यक्रम आम्ही हायलाईट केले याच्यामधले, बाकी तर खूप आहेत पण कमीत कमी पंचवीस हायलाईट प्रोग्राम आम्ही जाहीर केला. विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी सवलतसुद्धा द्यायला लागलो आम्ही, मुलींना मोफत शिक्षण, असे अनेक विषय आम्ही आमच्या जाहीरनाम्यात घेतले आणि ते कालबद्ध पद्धतीनं आम्ही पूर्ण करणार.
शेतकऱ्यांकडून नाराजगी व्यक्त होते, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही आहे. सलग दोन तीन वर्षापासून शेतीमालाचा भाव जो आहे तो घसरत आला आहे आणि बियाणाचं, औषधाचं हे भाव वाढत चाललेले आहेत. शेतकरी कुठेतरी नाराज आहेत, त्याबद्दल काय मत आपलं?
हे बघा, सगळ्या राजकीय पक्षांना एक मागणी करेल की स्वामीनाथन समितीनं जो अहवाल दिला आणि त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की मिनिमम सपोर्ट प्राईस दिली पाहिजे, म्हणजे हमी भाव दिला पाहिजे. शेतकऱ्याला मक्काचा भाव बांधून दिला, सोयाबीनचा भाव बांधून दिला, हरभऱ्याचा भाव बांधून दिला, तुरीचा भाव बांधून दिला. जे काही शेतकऱ्याच्या शेतीमध्ये माल पिकतो त्याचे सगळ्यांचे स्वामीनाथन समितीच्या पद्धतीप्रमाणे शेतकऱ्याला हमी भाव दिला. आत्ता तर या अधिवेशना आत्ता तर या अर्थसं याच्यामध्ये आम्ही म्हणलं आहे तुम्हाला जाहीरनाम्यामध्ये आमच्या की आम्ही आता भावांतर योजना सुरू केली आता नव्यानं. भावांतर म्हणजे काय की समजा आमचा मक्काचा भाव जर बावीसशे असेल आणि बाजारात जर दोन हजार विकत असेल तो भावांतर मधले मधले जे दोनशे रुपये आहेत हे दोनशे रुपये जर तुम्ही विकल्याची पावती आणून दिली तर सरकार ते दोनशे रुपये तुम्हाला आणून देणार आहे. याला म्हणते भावांतर योजना. तर सरकारनं आता भावांतर योजनासुद्धा जाहीर केली. एक तर मिनिमम सपोर्ट प्राईसप्रमाणे तुम्ही सरकारी दुका सरकारी दुकानामध्ये तुमचा माल विका, पण जर कधी त्या दुकाना उघड्या नसतील आणि तुम्ही खाजगी मालकाला जर विकली आणि पावती जर आम्हाला दाखवून आली तर बावीसशेचा माल जर तुम्ही दोन हजार विकला तर वरचे दोन रुपये सु दोनशे रुपयेसुद्धा सरकार देणार आहे.
धन्यवाद. अमोल चव्हाणसह मी हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.